हॅलो, नमस्कार. मी पिंकी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा सर्वांच्या मनापासून स्वागत करत आहे आणि आज पुन्हा एक सुंदर साडीची रेंज घेऊन मी आली आहे. लग्न सराई सुरू आहे, करायची असेल सर्वात बेस्ट जर साड्या घ्यायच्या तर सर्वांची इच्छा पहिले अशी असते की पैठणी घ्यायच्या आणि पैठणी थोडे हाय रेंजचे असतात, पण बजेटमध्ये सुद्धा खूप सुंदर सुंदर पैठणी येतात. म्हणजे प्युअर नाही येणार तुम्हाला कमी बजेटमध्ये, पण कपडा क्वालिटीसुद्धा इतकी छान असते की तुम्ही ते घालू शकता आणि घातल्यावर तुम्हाला वाटणारसुद्धा नाही की साडी नऊशे रुपयाची आहे. तर असाच एक छानशा साडीचा व्हिडिओ घेऊन मी आज तुमच्यासमोर आली आहे. कोल्हापूर पैठणी म्हणून आली आहे आणि फक्त नऊशे रुपयामध्ये आहे. तुम्ही सिंगल पीससुद्धा ऑर्डर केला तरी तुम्हाला ती नऊशे रुपयालाच पडेल. कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर आहेत आणि पैठणी म्हटल्यावर तर साड्यांचे कलर पाहावंच नाही लागत, खूप सुंदर ब्राईट कलर येतात. तर चला व्हिडिओला स्टार्ट करते, पण त्याआधी प्लीज चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. त्यामुळे मी चॅनलवर जे जे साड्यांचे नवीन नवीन अपडेट टाकते ते तुम्ही. आणि साडीची किंमत फक्त नऊशे रुपये आहे. कोल्हापुरी पैठणी फक्त नऊशे. तुम्हाला सिल्क साड्यांचा राणी कलर दाखवून देते. राणी कलर बघू शकता तुम्ही, इतका सुंदर आहे, फ्रेश आहे. आणि सिल्क साड्यांचे स्पेशली जे कलर येतात ते थोडे डार्कच येतात, ब्राईट येतात, सायलेंट कलर नाही आहेत. इथे इतके सुंदर पोपटचे मोराचं डिझाईन दिले आहे. इथे इतके सुंदर बुट्टे केले आहे बुट्ट्यामध्ये, प्लस हे बघू शकता इथे सिल्कचं एम्ब्रॉयडरी केलेलं आहे. एम्ब्रॉयडरी नाही, सॉरी, जरी आहे त्याच्यामध्ये ती. आणि कॉम्बिनेशन तर बघू शकता, कॉम्बिनेशन खूपच सुंदर आहे आणि कलर एकदम फ्रेश आहे, चटक. तोच मी सर्वांचे लावून देते, अटॅच करून देते सोबत, म्हणजे त्याच्याने काय होणार तुम्हाला साडी, कारण ही सिल्कची साडी आहे, सिल्कची साडी पूर्ण ओपन करता नाही येत, फिनिशिंग बिघडते. तर फोटोज लावणार तर त्याच्यामुळे काय होणार तुम्हाला साडीची पूर्ण डिझाईन समजेल. ब्लाऊजसोबत पूर्ण वेअर केली आहे तर ती कसं दिसते लुक इकडे बघू शकता. कोल्हापुरी सिल्क म्हणतात याला. साडी पूर्ण भरीव आहे, बॉर्डर याला कॉन्ट्रास्ट आहे, पदर याचा कॉन्ट्रास्ट आहे, म्हणजे जशी बॉर्डरची मॅचिंग येणार, जसे याच्या बॉर्डरचं मॅचिंग ग्रीन आहे, याला ग्रीन कलरची मॅचिंग आहे पदराला आणि ब्लाऊज सुद्धा ग्रीन येणार आणि ब्लाऊज सुद्धा प्लेन नाही, छान बुट्ट्याचा भरीव आहे आणि बॉर्डर सुद्धा ब्रॉड बॉर्डर दिली आहे. पूर्ण भरीव याचा रिच पदर येणार, पूर्ण भरीव पदर याचं पूर्ण भरीव येणार जरीनं आणि कॉम्बिनेशनमध्ये कॉन्ट्रास्ट दिलेला आहे इथे पण. पदर जो आहे तो मेहंदी ग्रीनचा मॅचिंग आहे, ब्लाऊज पण याला तोच ग्रीन कलरचा मॅचिंग आहे आणि याला पूर्ण बुट्टे आहेत ब्लाऊजला आणि बॉर्डर आहे, जशी इथे ही बॉर्डर आहे पूर्ण बॉर्डर साडीला. सेकंड याचा जो कलर आहे तो बॉटल ग्रीन, शेवाळी ग्रीन, हा सुद्धा कॉम्बिनेशन बघू शकता तुम्ही, खूप सुंदर दिसते. आणि बॉटल ग्रीनवर रेड कलरचं मॅचिंग जे असतं ते नेहमी छान दिसते.
हे काठ म्हणजे पदराचं साईड आहे पूर्ण, पदराला हे बुंदे आहेत, साडीभर पूर्ण बुट्टे आहेत, काठ सुद्धा छान आहेत. आणि हे आणि हे बुट्टे बघू शकता, पूर्ण साडीभर बुट्टे आहे लास्ट पर्यंत, लास्ट पर्यंत साडी पूर्ण भरीव येणार. आणि हा पदर फुल बनलेले आहे, ब्लू ग्रीन पिंक, म्हणजे इकडचं मॅचिंग जे आहे बुट्ट्यांचं ते मॅचिंग पूर्ण इकडे दिलं आहे. हा yellow colour, yellow mustard colour आहे, एकदम येलो नाही, जो पिवळा भडक आहे, जो सिल्क साड्यामध्ये हा येलो थोडासा मस्टर्ड ऑरेंज कलर सारखा येतो, पण फिक्का ऑरेंज कलर हा तशातला कलर आहे. आणि याला मॅचिंग जी दिली आहे पदराला ती दिली आहे राणी पिंक कलरची, राणी पिंक कलरचे जो इथे बुट्टे दिला असं पिंक कलरचा पदर आहे, पिंक कलरचा ब्लाऊज आहे. ते हा गोल्डन येलो कलरला ही राणी कलरची मॅचिंग खरंच खूप उठावदार दिसते. ऑरेंज भडकीला शेड नाही आहे, हा मस्टर्ड येलो मध्ये येते थोडासा, ऑरेंज एकदम फिक्का कलर आहे, तशातला शेड आहे हा. बुट्टे इथे बघू शकता पूर्ण साडीभर आहेत, सर्वच साडीला पूर्ण लास्ट पर्यंत बुट्टे आहेत. हा इथे पदर आणि याला जी बॉर्डर दिली अशी पिंक कलरची, तसाच याचा ब्लाऊज येणार. आणि फक्त म्हणजे नऊशे रुपयाला तुम्हाला कोल्हापुरी पैठणी मिळत आहे. तर एक तर तुमचं बजेट सुद्धा म्हणजे कमीत कमी बजेट असेल, ज्यांच्या पण कमीत कमी बजेट असेल ते या साड्या घेऊ शकतात. आणि त्यानंतर आता लग्न सराई सुरू आहे, तर खूप छान छान म्हणजे जरी तुम्ही ही साडी नऊशे रुपयाची असेल पण घातल्यावर सुद्धा ही वाटेल नाही, म्हणजे महागाची साडी वाटेल. आणि हा एक जो कलर आहे ना, हा कलर बघू शकता तुम्ही, इतका सुंदर कलर आहे. हा जो प्युअर मोराचा जो कलर असतो ना, हा तो कलर आहे. कशी नाही, हा प्युअर सिल्क साडीचे जे कलर येतात ते कलर्स आहेत. आणि जो शेड तुम्हाला इथे दिसत आहे तो शेड इथे परफेक्ट आहे, जो व्हिडिओमध्ये दिसत आहे तो मोरपंखी कलर आहे, प्युअर मोराचा जो कलर असतो तो कलर. कलरचा पदरची मॅचिंग दिली आहे याला, कारण याच्यामध्ये जे बुट्टे दिले आहेत मधामधामध्ये ते मोहरून कलरचे दिले आहेत. आणि एक जो हा कलर आहे हा बैगनी कलर मध्ये आहे.
आणि मॅचिंग याचं काटंसुद्धा बघू शकता, इतके सुंदर याला मोराचं डिझाईन दिलं आहे, फ्लॉवर वगैरे दिले आणि मॅचिंग सुंदर आहे. याला ग्रीन कलरची मॅचिंग आहे, बैगनी मेजंटा कलरला ग्रीन कलरची मॅचिंग आणि प्लस याच्यामध्ये ग्रीन कलरच्याच ब्लाऊज येणार, त्याच्यावर पूर्ण जे बुट्टे येणार. फोटोसुद्धा मी लावून देते. आणि इथे सुद्धा हे बुट्टे, ते जे डिझाईन दाखवली होती मी त्याच्यामध्ये बुट्टे आहेत कैरीचे वगैरे. इथे मोराचं डिझाईन दिलं आहे. आणि सहाव्या नंबरचा लास्ट कलर जो आहे हा आहे रामा कलर, प्युअर रामा कलर म्हणतात त्याला. बुट्टे सुद्धा बघू शकता तुम्ही जवळून, खूप सुंदर. आणि इथे जे बुट्ट्याला मॅचिंग दिली आहे त्या कलरचा ब्लाऊज येणार. आता याला पिंक कलरची मॅचिंगचा ब्लाऊज येणार, तर तुम्ही बघू शकता खूप सुंदर दिसेल. आजचा व्हिडिओ हा इथंच संपतो. पुन्हा एक छानशी साड्यांची रेंज घेऊन तुमच्यासमोर मी हजर राहणार. तेव्हापर्यंत टाटा बाय बाय. आणि साड्यांचे कलेक्शन तुम्हाला कसे वाटतात हे प्लीज कमेंट. आणि तुम्हाला साड्यांची आणखी व्हेरायटी म्हणजे तुम तुम्हाला कोणत्या साड्यांची जास्ती चॉईस आहे ते तुम्हाला पाहायची इच्छा असेल तुम्ही मला मेसेजमध्ये सांगू शकता, मी त्यावर सुद्धा व्हिडिओ बनवणार.